विविध मागण्यांसाठी भूमी मुक्ती मोर्चाचे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन. राज्यातील भूमी आणि सामाजिक न्याय हक्क यांनी त्यांची शंभर टक्के कर्जमुक्ती आणि बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्प आणि इतर प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमी मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना घेराव घालून जेलभरो आंदोलन करण्यात आले.
गेल्या सातत्यानं तीस वर्षापासून आम्ही <clears throat> सार्क भूमी मुक्ती मोर्चा या संघटनेद्वारे भाई प्रदीप अंबोरेंच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही चालवलेलं आहे. आणि हे आंदोलन करत असताना लोक तरुणाचे म्हातारे झाले, तरुणाचे म्हातारे झाले तरी सरकार फक्त जी आर काढते आहे. आणि जी आर जर सरकार जी आर काढते तर भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईटचं काय, आमच्या संविधानामध्ये असलेले आमचे जे अधिकार आहेत त्या अधिकाराचं काय, त्या अधिकाराचं या ठिकाणी हनन होत आहे. जर अशाच प्रकारे जर या शासन आणि प्रशासनाने किंवा वन प्रशासन किंवा महसूल प्रशासनाने या ठिकाणी असंच जर आम्हाला तेवत ठेवलं तर आम्ही या ठिकाणी एक फार मोठं तीव्र असं ज्वलंत स्फोटक आंदोलन करून टाकू की या जिल्ह्याला आणि या महाराष्ट्राला सळो की पळो सळो की पळो करून सोडू सळो की पळो करून सोडू. आणि आता आम आमचा अंत सरकारने पाहू नये, आमचा अंत सरकारने पाहू नये, कारण आजचा अंत झालेला आहे. लोक लोकांना भूमिहीनांचा भूमी हक्क नाही. या ठिकाणी जिगाव प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांच्या जमिनी चाळीस वर्षापासूनच्या अतिक्रमित असलेल्या जमिनी या ठिकाणी ते काढून टाकण्यात टाकण्याचा चंग बांधलेला आहे. आणि त्या ठिकाणी या सौर ऊर्जेचे प्रकल्प या ठिकाणी अतिक्रमणधारकाचे जे पात्र अतिक्रमणधारक आहेत त्यांच्या जमिनीवर या ठिकाणी ते आणू पाहत आहेत आणि ते हाणून पाडण्यासाठी आणि त्यातील त्याचप्रमाणे भाई प्रदीप अंबोरेंनी जे सांगितलं की जातीय वर्गीकरण जे आहे ते जातीय वर्गीकरण या देशात या राज्यात आम्ही होऊ देणार नाही, अ ब क ड आम्ही होऊ देणार नाही. तेरा टक्के आरक्षण एस सी समाजाला होतं, त्यामध्ये एकोणसाठ जाती होत्या, अठ्ठावन्न जाती ह्या हिंदू होत्या आणि एक जात त्याच्यामध्ये बौद्ध जात होती. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्या तेरा टक्केमध्ये सर्व लोकांना सारखा अधिकार दिला होता, फंडामेंटल राईट सर्वांना दिला होता, परंतु सगळा तो दिल्यानंतर आता अ ब क च्या नावाखाली हे सरकार या लोकांची दिशाभूल करत आहे, एस सीवर एस सीवर अन्याय करत करत आहे आणि तसाच अन्याय या अतिक्रमणधारकावर सुद्धा या ठिकाणी होत आहे. जर हा अतिक्रमण जर या ठिकाणी जर जागा झाला तर या सरकारला सळो की पळो करून सोड सोडून टाकील आणि या सरकारला जाब विचारल्याशिवाय येणार नाही. त्यासाठी हे प्रतिकात्मक आंदोलन आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी घेराव आंदोलन कलेक्टरला झालं आणि आता एस पी एस पी साहेबांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना डिटेन केलेलं आहे, अटक केलेलं आहे. आणि हे आंदोलन इथं संपलं नाही, हे आंदोलन इथं संपलं नाही. जर आज कुठला तरी न्याय आम्हाला मिळाला नाही तर आम्ही आजच एखादा स्फोटक निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी भूमी मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीनं राज्यातील भूमिहीनांच्या भूमी हक्क, सामाजिक न्याय आणि त्यांची शंभर टक्के कर्जमुक्ती आणि बुलढाणा जिल्ह्यातील जे एवढे प्रकल्प आहेत, जिगाव प्रकल्पासह इतर जे प्रकल्प आहेत, अशा प्रकल्पग्रस्तांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि नुकताच मान्य सर्वोच्च न्यायालयानं एस सी एस टीच्या बाबतीच्या बाबतीमध्ये उपवर्गीकरण आणि त्यांच्या क्रिमिलेयरच्या बाबतीत जो सरकारनं निर्णय के आपला सर्वोच्च न्यायालय मान्य सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाच्या बाबतीमध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयानं फेरविचार करावा आणि केंद्र सरकारने तात्काळ संसदेमध्ये कायदा करून एस सी एस टीवर संभाव्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयापासून होणारा अन्याय थांबवावा आदी सर्व जिल्हा प्रशासनाकडील राज्य सरकार सरकारकडील प्रलंबित मागण्यासाठी हा जिल्हाधिकाऱ्याला घेराव घालण्यात आला आणि या ठिकाणी जेलभरो आंदोलन करण्यात आलं.
संपर्क करा.